नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या प्रमुख बातमी पाहूया. मित्रांनो, आजची आपली मुख्य बातमी आहे आजची खुशखबर, पेन्शन बाबत सेवा जोडून निवृत्ती वेतनाचा लाभ, वित्त विभागाचा महत्वपूर्ण GR शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे निवृत्ती वेतन लाभ संदर्भात शासन निर्णय निर्गमित. निवृत्ती विभागास लाभ कोणास मिळणार आहे? वित्त विभागाच्या निर्णयात कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? शासन निर्णयात कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे काय? हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी सविस्तर आजचे वृत्तांत पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर करूया आजच्या मुख्य प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण. राष्ट्रीय पेन्शन धारकांना निश्चित पेन्शन करण्याबाबत आताची मोठी महत्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आली आहे. या संदर्भात सविस्तर प्रकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळावी याकरता पेन्शन निधी नियामक व विकास प्राधिकरण PFRDA मार्फत महत्वपूर्ण पाऊल उचलले आहे. निश्चित पेन्शन करिता उच्चस्तरीय तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आली. NPS पेन्शनधारक अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शनची रूपरेषा व नियम स्थापित करण्यासाठी PFRDA ने जारी केलेल्या निवेदनात NPS धारकांना निश्चित पेन्शन अदा करण्याच्या करिता किंवा कामी 15 सदस्यीय समितीचा स्थापन करण्यात आली आहे. यामध्ये भारतीय नागरी व दिवाळीखोर मंडळाचे किंवा दिवाळखोर मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर MS Sahu यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमध्ये वित्त, कायदा, भांडवली बाजार, शिक्षण, मूल्यांकन अशा तज्ज्ञ सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. सदर समितीचा मुख्य उद्देश म्हणजे पेन्शन नियामक कायद्यानुसार NPS धारक सदस्यांना निवृत्तीनंतर स्थिर स्वरूपाचे उत्पन्न मिळाले पाहिजे. सध्याच्या NPS धारकांना आपल्या गुंतवणुकीवर निवृत्तीनंतर स्थिर पेन्शनची हमी नसल्यामुळे यामुळे त्यांना जोखीम स्वरूपाची दिसून येत आहे असल्याने यात सुधारणा करून NPS धारकांना निवृत्तीनंतर निश्चित एक विशिष्ट पेन्शनची हमी दिली जाणार आहे. याकरिता शासन निर्णय वित्त विभागाने कालच निर्गमित केला आहे.
त्या संदर्भाने आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.